श्री शंकराचे सर्व काही अमंगल आहे तरी पण त्याचे स्मरण मंगलमय आहे, कारण त्यांनी कामाला जाळून भस्मीभूत केले आहे. म्हणून मनुष्य जोपर्यंत सकाम आहे तोपर्यंत त्याचे मंगल होणार नाही. बघा, दोन देवाची तर हे सांगितले ते महादेव आहे पण अमंगल आहे. कसा? त्याच्या शरीरावर साप आहे, कातडा आहे, पण तो जरी असा असला तरी त्याचं स्मरण केल्यानंतर महापापाची सुद्धा होळी होती. म्हणून त्यांनी सांगितले का कृष्ण भगवंत मात्र निष्काम आहे. आणि दोनच अवतार आपल्याला सांगितले, राम आणि कृष्ण हे दोन पूर्ण अवतार आहेत. म्हणून त्यांचं स्मरण करणं मनुष्याचं कर्तव्य आहे. परमेश्वर पूर्ण निष्काम आहे, म्हणून त्याचे ध्यान करा, स्मरण करा. परमात्मा बुद्धी पलीकडे आहे. श्रीकृष्णाचे ध्यान करणारा निष्काम होतो. श्रीकृष्णाचे ध्यान सतत होऊ शकले नाही तरी काही हरकत नाही, पण जगांती स्त्री पुरुषाचे ध्यान कधी करू नका. थोडासा विचार केल्याने मन बिघडले जाते हे लक्ष येईल. संसाराचे चिंतन केल्याने मन विकृत होते. प्रभूचे स्मरण चिंतन केल्याने मन सुधारते, पवित्र होते. जीवन अमंगल आहे, प्रभू मंगलमय आहे. मनुष्याची कामवृत्ती नष्ट झाली तर सर्व काही मंगलमय होईल. कामवृत्तीच्या अधीन नसतो, त्याचे सदैव मंगलमय होत असते. काम याला हरवी मारून घेईल तो जीव, आणि काम भावाला जो पराजित करू शकेल तो ईश्वर. मनुष्याची स्वतःची अमंगल कर्मेच विघ्ने निर्माण करतात, अन्य कोणतेही नाही. मग असा आपला विषय झाला. तुम्हा आम्हाला जे आपलं कर्म आपण जसं करू तसं त्याचं फळ आपल्याला तुम्हा आम्हाला मिळणार आहे. अध्यायामध्ये हेच सांगतो, प्रत्येक कार्याचा आरंभ मंगलचरणे करा. भागवत तीन मंगलचरणे आहेत. प्रथम स्कंदात वेद व्यासाची, द्वितीय स्कंदात शुकदेवाची आणि समोरला स्वतःची. शैवर दिलेला मनुष्य जास्त पाप करतो. प्रातकाली, मध्यानकाली, रात्री झोपी जाण्यापूर्वी मंगलचरण करा. इतके आपल्याला अशी शास्त्र सांगतात. म्हणून सर्व साधू संत सांगतात, झोप आपलं रात्री झोपताना देवाचं चिंतन केलं का बाकी काही स्वप्न होत होणार नाही. बाकी ते असं नाही तर लोक नाही बोलतात भूता आली, हे आली, याला कारण काय? मनामध्ये अख्खा दिवस ते भरलेला. म्हणून त्यांनी आपल्याला सोपा उपाय सांगितला.